सर्वांना ख्रिस्तात सलाम. सर्वप्रथम मी यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की त्याने पुन्हा एकदा आजचा सुदिन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये देव केला. पुन्हा एकदा ऑनलाईनच्या माध्यमातून आपल्या सर्वांना प्रभू परमेश्वराने एकत्रित केलं. म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने यहोवा देवबापाचे, यहोवा परमेश्वराचे आभार मानतो, त्याच्या नावाला धन्यवाद देतो, त्याची उपकार स्तुती करतो. यावेळेस आपण ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय मी घेतलेला आहे, देवाची कधीही न सोडणारी साथ. देवाची कधीही न सोडणारी साथ. आणि त्याकरिता आधारवचन घेतलेलं आहे उत्पत्ती अठ्ठावीस त्याचं पंधरावं वचन. उत्पत्ती अठ्ठावीस त्याचं पंधरावं वचन मी आपल्याकरिता वाचतो, कृपया करून लक्ष द्या. उत्पत्ती अठ्ठावीस पंधरा, पहा मी तुझ बरोबर आहे आणि जिकडे जिकडे तू जाशील त्या सर्व ठिकाणी मी तुझे संरक्षण करीन आणि तुला या देशात परत आणीन. तुला सांगितले ते करीपर्यंत मी तुला अंतर देणार नाही, म्हणजे मी तुला सोडणार नाही. मी तुला सांगितले ते करीपर्यंत मी तुला अंतर देणार नाही, म्हणजे मी तुला सोडून जाणार नाही. आणि म्हणून संदेशाचा विषय घेतलेला आहे देवाची कधीही न सोडणारी साथ. आणि आजचा संदेश काही मुद्द्यांमध्ये आपण पाहणार आहोत. आणि म्हणून सगळ्यात पहिला मुद्दा स्पष्ट करण्याकरिता मी घेतलेला आहे, देवाची उपस्थिती म्हणजे मी तुझ्या बरोबर आहे. देवाची उपस्थिती, आणि देवबाप आपल्याला त्याच्या उपस्थितीमध्ये म्हणतो की मी तुझ्या बरोबर आहे. जीवन जगत असताना माणूस एकटा पडू शकतो, पडतो देखील खूप साऱ्या वेळेस जीवनामध्ये. सगळं काही चांगलं असताना देखील, खूप सारे लोक आजूबाजूला असताना देखील, खूप भरलेलं असं मित्रपरिवार कुटुंब असताना देखील तो एकटा असतो, एकटा पडतो जीवनामध्ये, या जीवन प्रवासामध्ये. परंतु देवबाप अशा एकटेपणामध्ये कधीच सोडत नाही. सगळे सोडतील, परंतु एकटेपणामध्ये विशेष करून आपण लक्षात घ्या, आपण खात्री करून घ्या, खात्रीपूर्ण मी आपल्याला सांगू इच्छितो की अशा एकटेपणामध्ये, लोनलीनेस लोनलीनेसमध्ये यहोवा देवबाप आपल्याला सोडत नाही. पवित्र शास्त्रातील वचनाचा आधार घेऊन हे मी स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतो. तारांकित स्तोत्र सगळ्यांना तोंडपाठ आहे ते स्तोत्र, त्या स्तोत्रातील एक वचन मी आपल्यासाठी वाचतो. स्तोत्र संहिता तेवीस त्यातील चौथं वचन, आणि वचन आहे, मृत्यू छायेच्या दरीतूनही मी जात असलो तरी कसल्याही अरिष्टाला भिणार नाही, कारण तू माझ्या बरोबर आहे. तुझी आकडी व तुझी काठी मला धीर देतात. मृत्यू छायेच्या दरीतूनही मी जात असलो तरी कसल्याही अरिष्टाला भिणार नाही, कारण तू माझ्या बरोबर आहे. त्यावेळेस देखील स्तोत्रकर्त्याला हा विश्वास आणि ही जाणीव झाली आहे की देवबाप माझ्या बरोबर आहे, तो माझ्या बरोबर आहे, तो सर्वांवरती निपक्षपात प्रीती करतो, तो भेदभाव करत नाही. जशी त्याने प्रीती स्तोत्रकर्त्यावरती केली होती तशीच प्रीती तो तुमच्या आणि माझ्यावरती करतो. आणि म्हणून जीवन जगत असताना एकटेपणामध्ये तो आपल्या संगती असतो, त्याची उपस्थिती आपल्या संगती असते, तो त्याची आकडी व त्याची काठी आपल्याला देतो आणि त्याद्वारे आपल्याला धीर मिळतो. तुझी आकडी आणि तुझी काठी मला धीर देतात, त्याला देत होती.
सर्व प्रकारचं सहाय्य त्याला करत होती परमेश्वराची आकडी आणि काठी. तर आपल्याला देखील प्रभू परमेश्वर त्या गोष्टी पुरवतो. आणि म्हणूनच सगळ्यात पहिला मुद्दा मी घेतला देवाची उपस्थिती, म्हणजे मी तुझ्या बरोबर आहे हे देवबाप आपल्याला सांगतो. त्याच्या उपस्थितीमध्ये तो स्वतः असतो आणि सांगतो की मी तुझ्या बरोबर आहे. आणि लोनलीनेसमध्ये, एकटेपणामध्ये तो तर असतोच असतो. हे पहिल्या मुद्द्यावरून मी स्पष्ट करून सांगण्याचा प्रयत्न केलाय. दुसऱ्या मुद्द्याकडे जाऊया. दुसरा मुद्दा आहे देवाचे रोग देवाचे रक्षण. आपण देवाचे संरक्षण म्हणूया. देवाचे संरक्षण, जिथे जाशील तिथे निश्चित अर्थाने मी तुला राखीन, देवबाप म्हणतो. देवाचं संरक्षण, जिथे जाशील तिथे मी तुला राखीन, म्हणजे मी तुझं संरक्षण करेल. देवबापाचं संरक्षण सगळीकडे आहे. तुम्ही घरामध्ये असाल तिथं, तुम्ही घराच्या बाहेर असाल तिथं, तुम्ही जागे असाल त्यावेळेस, तुम्ही झोपेत असाल त्यावेळेस, सगळीकडे तुम्ही या भूतलावरती कसाही प्रवास करा, तुम्ही बोटने प्रवास करा, तुम्ही विमानाने प्रवास करा, तुम्ही रेल्वेने प्रवास करा, कारने प्रवास करा, पाय पाय चाला, सगळीकडे प्रभू परमेश्वराचं संरक्षण आहे. याकरिता वचन मी आपल्याकरिता वाचू इच्छितो. त्यापूर्वी मी आपल्याला सांगतो, प्रवास ह्या भूतलावरचा कठीण असतो, जीवन प्रवास कठीण असतो. आपल्याला ज्यावेळेस आपण चालतो, ट्रॅफिक लागली तर आपल्याला प्रवास कठीण वाटतो, त्याच्यापेक्षा कितीतरी कठीण हा जीवनाचा प्रवास असतो. रस्ता चांगला नाही तर आपल्याला प्रवास कठीण वाटतो, परंतु त्यापेक्षा कितीतरी कठीण जीवनाचा प्रवास असतो. ही जर्नी जी आहे आपल्या जीवनाची ही कठीण आहे, परंतु प्रभू परमेश्वराची ढाल आपल्या संगती कायम आहे. कायम तो आपल्याला साथ देतो, तो आपलं संरक्षण करतो. हा दुसरा मुद्दा, आणि त्याकरिता वचन मी वाचत आहे, कृपया करून लक्ष द्या. स्तोत्र संहिता एकशे एकवीस त्यातील आठवं वचन, हेही तारांकित स्तोत्र आहे. त्यातील आठवं वचन मी वाचतो, लक्ष द्या. स्तोत्र एकशे एकवीस त्यातील आठवं वचन, परमेश्वर तुझे येणे जाणे येथून पुढे सर्व काळ सुरक्षित करेल. परमेश्वर तुझे येणे जाणे येथून पुढे सर्व काळ सुरक्षित करेल. उगाचच हे वचन आलेलं आहे का? संदेश देत असताना खूप साऱ्या वेळेस, बहुसंख्य वेळेस उगाचच हा शब्द मी वापरत असतो. असंच आलेलं आहे का? तुझे येणे जाणे येथून पुढे सर्व काळ सुरक्षित करेल, तो करतो म्हणून आलेला आहे. त्याने कितीतरी वेळेस आपल्यासाठी त्याचं संरक्षण दिलं आणि आतापर्यंतचा या भूतलावरचा प्रवास आपला पूर्णपणे सुरक्षित असा झालेला आहे. ट्रॅफिक लागली असेल, रस्ता खराब लागला असेल, परंतु आपण पुढं पुढं चाललो आहोत. का? यहोवा देवबापाच्या संरक्षणामुळे. जीवनामध्ये काही वेळेस आपण थांबलो असेल, जीवनामध्ये कठीण प्रसंग आले असतील, परंतु देवाचं संरक्षण आपल्यावरती, आपल्या भोवती निश्चित अर्थाने आहे. म्हणून आतापर्यंतचा प्रवास आपण करू शकलो. एकट्याने नाही केला, तो आपल्या संगती होता आणि त्याचं संरक्षण देखील आपल्या संगती आहे, हे यामधून स्पष्ट होतं. देवाचं संरक्षण म्हणजे तू जिथे जाशील तिथे मी तुला राखीन असं देवबाप म्हणतो.
तिसऱ्या मुद्द्याकडे येऊया. तिसरा मुद्दा सांगत असताना देवाची योजना परिपूर्ण असते हे मी आपल्याला सांगू इच्छितो. हाच तिसरा मुद्दा आहे, देवाची योजना परिपूर्ण असते. त्याकरिता वचन वाचतो, लक्ष द्या. फिलेपर फिलिप्पैकरास पत्र पहिला अध्याय सहावं वचन, फिलिप्पैकरास पत्र पहिला अध्याय सहावं वचन, वचन आहे, ज्याने तुमच्या ठाई चांगले काम आरंभिले तो ते येशू ख्रिस्ताच्या दिवसापर्यंत सिद्धीस नेईल, हा मला भरोसा आहे. ज्याने तुमच्या ठाई चांगले काम आरंभले तो ते पूर्णत्वास घेऊन जाईल, असा याचा अर्थ होतो. देवबाप कुठलीच गोष्ट अर्धवट सोडत नाही, जीवनामध्ये इनकम्प्लीट सोडत नाही, कुठलीच गोष्ट नाही. तुमच्या जीवनामध्ये कुठल्या गोष्टीची सुरुवात झाली आहे, तुम्हाला वाटत असेल ही अर्ध्यातच बंद पडली, अर्ध्यातच सुटली, तसं नाही. देवबाप नियोजन करतो. देवाची योजना वेगळी आहे, आपल्याला ती समजू शकत नाही. आपल्या कल्पना वेगळ्या आहेत, म्हणून वचन आपल्याला सांगतं, माझ्या कल्पना तुझ्या कल्पना नव्हेत, तुमच्या कल्पना नव्हेत, माझे मार्ग तुमचे मार्ग नव्हेत. हे प्रभू परमेश्वराचं वचन यशया पंचावन्न मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. देवाची योजना परिपूर्ण असते. तो तुम्हाला परिपूर्णरित्या पूर्णपणे ज्या गोष्टीसाठी त्याने बोलवलेलं आहे, ज्या गोष्टीसाठी या भूतलावरती त्याने तुम्हाला आणलेलं आहे, ती योजना तुमच्याद्वारे देवबाप निश्चित अर्थाने पूर्ण करेल. ज्याने तुमच्या ठाई चांगलं कार चांगलं काम, चांगलं कार्य आरंभले आहे, तो येशू ख्रिस्ताच्या दिवसापर्यंत सिद्धीस नेईल असा मला भरोसा आहे. आणि म्हणून विश्वासाने वाटचाल करा, खचू नका, डगमगू नका, विश्वासाने वाटचाल करा. विश्वासाने यहोवा देवबाप त्याची योजना माझ्या जीवनामध्ये पूर्णत्वास घेऊन गेल्या वाचून राहणार नाही. त्याची योजना हानीची असते का? यिर्मया एकोणतीस अकरा वचन आपल्याला सांगतं, त्याची योजना आपल्या हिताची असते, हानीची नाही. आणि म्हणून जर चांगली आहे, देवाला माहिती आहे चांगलं आहे, तर जे काही जीवनामध्ये घडत आहे, जे काय होत आहे होऊ द्या. देवबापा येतो, आपल्याला काय कळतं काय नाही कळत, त्याला सगळं कळतं. त्याला आकाश गंगेबद्दल माहिती आहे कारण की तो निर्माण करताय, मानवी शरीराबद्दल माहिती आहे कारण की तो निर्माण करताय, सृष्टीतील सगळ्या जीवजंतूबद्दल माहिती आहे, तो निर्माण करताय. कुठली गोष्ट अशी आहे की त्याला माहिती नाही? सगळं काय माहिती आहे. सगळ्याचा जनक तो आहे, त्याला सगळ्या गोष्टी निश्चित अर्थाने ठाऊक आहे. आपल्याला इतकं कळत नाही, त्याला कळतं. आणि म्हणून त्याची योजना आपल्या जीवनामध्ये पूर्णत्वास जात आहे. तुम्ही प्रार्थना करता ना, आपण प्रार्थना करतो ना, हे देवा तुझी इच्छा पूर्ण होऊ दे, तर देवबाप करत आहे. धीर धरा, तो त्याची योजना पूर्णत्वास निश्चित अर्थाने नेईल. जो काही खडतर प्रवास आहे, जे काही आपल्या जीवनामध्ये समस्या आहेत, जे काही आपल्याला अडीअडचणी आहेत, देवाच्या योजनेचा भाग समजा आणि तो असतोच. योसेफाच्या जीवनामध्ये आला, मोशेच्या जीवनामध्ये आला, प्रभू येशू ख्रिस्ताच्या जीवनामध्ये आला, संत पौलाच्या जीवनामध्ये आला, बर्थलमयच्या जीवनामध्ये आला. पवित्र शास्त्रातील नावं सांगितले, नंतर सांगतो त्यानंतर जे जे झाले. John Wycliffe, Ulrich Zwingli, John Calvin यांच्या जीवनामध्ये आले, पंडिता रमाबाई, मदर टेरेसा यांच्या जीवनामध्ये आले.
तर तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये जे काही असेल, जे काही होत असेल ते देवाच्या योजनेचा एक भाग आहे आणि देवाची योजना परिपूर्ण असते. पूर्णत्वास नेल्या वाचून तो तुम्हाला सोडणार नाही, अंतर देणार नाही. हे मी आपल्याला विश्वासपूर्ण सांगू इच्छितो. आणि विश्वासाने या भूतलावरचा आपण प्रवास व्यतीत करा, चालू ठेवा, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. खचू नका, देवामध्ये तुम्ही स्ट्रॉंग राहा. बी बोल्ड इन क्राइस्ट हे देवबापाचं वचन आपल्याला सांगतं. धार्मिक सिंहासारखे निर्भय राहतात. स्तोत्र आठ, क्षमा करा, नीतिसूत्र अठ्ठावीस मध्ये आपल्याला वचन सांगतं. चौथ्या मुद्द्याकडे येतो. चौथा मुद्दा आहे देवाची निष्ठा. मी तुला कधीही सोडणार नाही. देवाची निष्ठा, मी तुला कधीही सोडणार नाही, ही देवाची निष्ठा आहे. लोक सोडतील, नातेवाईक सोडतील, मित्रमंडळी सोडेल, काही रिलेशन तुटतील, नाते तुटतील, दुरावा निर्माण होईल, परंतु देव कधीच सोडत नाही. लोक सोडतील, नाते तुटतील, पण देव कायम निष्ठावान आहे. देवाची निष्ठा, तो निष्ठावान परमेश्वर आहे. आणि म्हणून इब्री लोकांस पत्र तेरावा अध्याय पाच वचन आपल्याला सांगतं, मी तुला सोडून जाणार नाही व तुला टाकणारही नाही. मी तुला सोडून जाणार नाही, तुला टाकणार नाही. पर प्रभू परमेश्वराचं वचन आहे. पवित्र शास्त्रातली ही वचनं मी आपल्या समोर ठेवली आहेत. आणि जर पवित्र शास्त्रातली ती वचनं आहेत तर असंख्य पवित्र शास्त्रातील ज्या लिखित गोष्टी आहेत पूर्णत्वात जाताना तुम्ही पाहिल्या असतील. आपण आधुनिक जगामध्ये जगत आहोत. आपल्या समोर विविध प्रकारचे स्मार्टफोन असतात. त्या स्मार्टफोनमध्ये, आपल्या टेलिव्हिजनमध्ये आपण बातम्या ऐकतो. पवित्र शास्त्रातील ज्या गोष्टी आहेत त्या पूर्णत्वास जाताना डोळ्यांनी बघत आहोत, ऐकत आहोत. त्याच पवित्र शास्त्रातली ही गोष्ट आहे प्रभू परमेश्वराची, तो सांगत आहे, त्याचे स्टेटमेंट आहे, मी तुला सोडून जाणार नाही व तुला टाकणारही नाही. यावरती विश्वास ठेवा, यावरती पूर्णपणे विश्वास ठेवा. ज्यावेळेस समस्या काळामध्ये आपण असाल, अडचणीमध्ये असेल, त्यावेळेस तर ठेवाच ठेवा. खचू नका, डगमगू नका. हे शब्द मी वारंवार आजच्या या संदेशामध्ये वापरलेले आहेत. हे सगळं का माहिती? कारण की तो विश्वास योग्य परमेश्वर आहे. तो विश्वास योग्य परमेश्वर आहे. एखादा व्यक्ती असतो ज्याच्यावरती आपला पूर्ण विश्वास असतो, तो दगाफटका करू शकतो, विश्वासघात करू शकतो, नातेवाईक विश्वासघात करू शकतात, मित्र, जवळचा मित्र विश्वासघात करू शकतो. परंतु यहोवा देवबाप, सृष्टीचा निर्माणकर्ता, साऱ्या जगाचा जो जनक आहे, तो कधीच करणार नाही, कारण की तो विश्वास योग्य परमेश्वर आहे. हजारो वर्षांपासून त्याने त्याची ती भूमिका निभावली आणि रोजच्या दिवसामध्ये निभावत आहे. आणि म्हणून संदेशाचा विषय घेतला होता, देवाची कधीही न सोडणारी साथ ती आपल्याला मिळाली आहे, म्हणून आपण धन्य आहोत. देवाची कधीही न सोडणारी साथ आपल्याला मिळाली म्हणून आपण धन्य आहोत. आणि त्या देवावरती पूर्णपणे भिस्त टाकून, पूर्ण विश्वास त्याच्यावरती ठेवून या भूतलावरती, या जीवनामध्ये आपण पुढील प्रवास व्यतीत करण्याचा प्रयत्न करू. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करो. प्रार्थना करू. पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बापा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे, तू करुणा सागर देव आहेस, तू सृष्टीचा निर्माण करताय, तू सर्व समर्थ देव आहेस, तू परात्पर देव आहेस. प्रिय परमेश्वरा, तू सेनाधीश परमेश्वर आहे. इतक्या सगळ्या नावाची प्रिय परमेश्वरा यादी आम्ही जितकी नावं घेऊ तितकी कमीच आहेत. आणि तू असा महान परमेश्वर आमच्या संगती आहे, तू आम्हाला कधीच सोडत नाही. याचा अभिवचन तू आज आम्हाला या संदेशामधून दिलं म्हणून तुला धन्यवाद देतो. आतापर्यंत प्रिय परमेश्वरा तुझी साथ दिली आहे, तुझे आशीर्वाद दिले आहे, तुझे आरोग्य दिले आहे, त्याबद्दल धन्यवाद. इथून पुढच्या दिवसामध्ये देखील प्रिय परमेश्वरा अशीच आमची साथ यावे शामा होऊन प्रिय परमेश्वरा तू आम्हाला देत राहा. आणि प्रिय परमेश्वरा या भूतलावरती वाटचाल करत असताना प्रत्येक गोष्टीचा पुरवठा यावे हिरे बनून प्रिय परमेश्वरा आमचा तू कर, अशी आम्ही तुझकडे प्रार्थना करतो. आणि प्रिय प्रभू आम्हाला तुझ्या सानिध्यात जास्तीत जास्त वाढव आणि त्याकरिता तुझ्या वचनाचं स्पष्टीकरण असंच तुझ्या पवित्र आत्म्याद्वारे होण्याकरिता प्रिय परमेश्वरा उत्तर उत्तर आम्हाला प्रिय परमेश्वरा तुझ्या वचनांमध्ये आणि प्रिय परमेश्वरा तुझ्या उपस्थितीमध्ये तू घेऊन जा. पुन्हा एकदा आम्ही तुझ्या अधीन आणि स्वाधीन होत ही लहान नम्र प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून तो ऐकू त्या, आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापाने दिलेली शांती तुमची अंतकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.